योग सदा सर्वदा योग तुझा घडावा पासून ते आजकाल ज्याला आपण Yoga म्हणतो त्या Yoga डे पर्यंत आपला आणि योग या विषयाचा साधारण परिचय असतो. पण जेव्हा पतंजलींचं योगशास्त्र या संकल्पनेचा आपण विचार करतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येतं, तर अर्थात वेगवेगळी आसनं, एखादी सडसडीत कमनीय बांध्याची व्यक्ती पद्मासनात बसून ध्यानधारणा डोळे मिटून करतेय असं काहीसं डोळ्यासमोर येतं, किंवा मग शवासनावरचे झालेले विनोद जे आपल्या वाचनात ऐकण्यात आलेले असतात. पण हे एवढं म्हणजेच योग नव्हे. मग योग म्हणजे नेमकी काय संकल्पना आहे? विशेषतः ज्या आपल्या भारतभूमीने जगाला योग या संकल्पनेची देणगी दिली, तिच्याबद्दल जाणीव करून दिली, त्या bharatiya भूमीच्या दृष्टीने म्हणजेच स्पिरिच्युअल आध्यात्मिक अर्थाने योग म्हणजे नेमकं काय याचा सोप्या भाषेमध्ये अतिशय सुंदर अशा शैलीमध्ये आढावा घेणारं पुस्तक आज आपल्या ओळखीसाठी घेऊन आले आहे. तेव्हा सुजाण वाचकांना पुस्तक दर्पणमध्ये मी Prachidamle आपलं सहर्ष स्वागत करते. आजच्या पुस्तकाचं नाव आहे Yog Kulam. मूळ पुस्तक हिंदीमध्ये रिद्धी मेहता यांनी लिहिलेलं आहे. Vivekananda Kendra Pune यांचं हे प्रकाशन आहे. मराठीमध्ये आपल्यासाठी याचा अनुवाद केलाय अनुराधाताई वैद्य आणि दीनदयाळ वैद्य यांनी. अवघ्या ऐंशी पानांच्या या पुस्तकामध्ये योग या शब्दाचं जे व्यापकत्व आहे, जी मूळ संकल्पना आहे ती विशद करून सांगितली आहे रंजक पद्धतीने. मूळ पुस्तक ज्या रिद्धीताईंनी लिहिलंय त्या अनेक वर्ष केंद्राच्या माध्यमातून मुलांसाठी संस्कार केंद्र चालवत आहेत. त्यामुळे अर्थातच लहान मुलांच्या मनाची जी जडणघडण असते, मनोव्यापार असतात, त्यांची त्यांना जवळून ओळख आहे. अर्थात त्या दृष्टीने त्यांनी या पुस्तकाची मांडणी ही अगदी सोप्या शैलीमध्ये तरीही अर्थवाही पद्धतीने आणि मुद्देसूदरित्या केलेली आहे. प्रथम दर्शनी पुस्तकाचं आकर्षक आणि अर्थपूर्ण असं मुखपृष्ठ आपलं लक्ष वेधून घेतं. मुख्यतः हे पुस्तक जे आहे ते लहान मुलांना डोळ्यासमोर ठेवून दिलं गेल्यामुळे याच्यामध्ये रंगीत चित्रांची अगदी रेलचेल आहे आणि पुस्तकाचा अर्थात छपाईचा दर्जा सुद्धा उत्कृष्ट आहे. या पुस्तकाचं मध्यवर्ती व्यक्तिमत्व म्हणजे एक दादा आहे बरं का. संस्कार वर्गाच्या माध्यमातून तो लहान मुलांना घडवण्यासाठी झटतोय, पण कुठलीही लेक्चरबाजी न करता, कुठलाही आव न आणता, अगदी साध्या सोप्या सरळ अशा गोष्टींमधून, वेगवेगळ्या प्रसंगांमधून तो मुलांना योग म्हणजे काय आणि अर्थात bharatiya जीवनशैली, विचारपद्धती आणि योग यातमध्ये काही भिन्नता नाहीच आहे, पण हे मुलांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्याचं सुरू आहे. आता तुम्हीच बघा ना, एकात्म भावावर आधारित जीवन प्रणाली ही योगाची खरी व्याख्या आहे, हे खरं सूत्र आहे. तर हे लहानांनाच काय, आपल्यासारख्यांना सुद्धा पटकन समजणं अवघड आहे. मग हे सोप्या भाषेत छोट्या छोट्या गोष्टींमधून त्यांनी सांगितले आणि हे या पुस्तकाचं खास वैशिष्ट्य आहे बरं का. प्रत्येक सूत्राला त्यांनी अनुरूप अशा गोष्टींची जोड दिलेली आहे. म्हणजे गप्पा गोष्टी करत करत योगाचा खरा अर्थ उलगडत नेलेला आहे पुस्तकामध्ये. यामधलंच एक आणखीन सूत्र म्हणजे काय, तर आपण सगळे ईश्वराचे अंश आहोत. हे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा मग ईश्वराचे गुण तरी कोणते आहेत, ते गुण आपल्यामध्ये असतात का, आपल्यामध्ये ते नसले तर आपल्या अंगामध्ये ते बाणवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी मुलांशी केलेल्या संवादामधून आपल्यासमोर येत जातात. उदाहरण द्यायचं झालं तर मी, मी नंतर कुटुंब, कुटुंबानंतर समाज, नंतर देश, नंतर विश्व, ही जी मंडलाकार संकल्पना आहे भारतीय विचारधारेची, ती त्यांनी सचित्र आणि मुलांना समजेल अशा भाषेमध्ये स्पष्ट करून सांगितली आहे. मग या मंडलाकार रचनेमध्ये आपण स्वतःला जर फिट करायचं असेल, त्या योग्य स्वतःला बनवायचं असेल तर मग आपल्याला त्याग, समर्पण, सेवा यांचं मर्म जाणता आलं पाहिजे. रोजच्या आयुष्यामध्ये त्याग मोठं वाटतं ऐकायला आपल्याला आणि आपल्याला वाटतं सामान्य माणसाला किंवा लहान मुलांना हे कसं समजावायचं, आणि आजच्या काळात तर हे समजावणं फारच कठीण आहे नाही का. वेगवेगळ्या प्रलोभनांच्या या जगामध्ये मुलांना सेवेचं महत्त्व, त्यागाचं महत्त्व सांगण्यासाठी अतिशय समर्पक अशा गोष्टींची योजना केलेली आहे. आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. आणखीन एक आजकालची बहुचर्चित गोष्ट म्हणजे धर्म. धर्माची नेमकी व्याख्या कोणती, धर्म म्हणजे काय, अर्थात लहान मुलांच्या मानसिकतेतून धर्म म्हणजे काय, त्यातून आनंद कसा शोधायचा. जीवनामध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला बरेच पर्याय असतात, वेगवेगळ्या वाटा खुणावत असतात. योग्य पर्याय, राईट चॉईस, योग्य ऑप्शन कसा निवडायचा आणि तो निवडताना भारतीय इतिहासाचा आपल्याला कसा उपयोग करून घेता येईल याचं सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. मला आवडलेल्या बऱ्याच गोष्टी आहेत. एक गोष्ट सांगते, या सगळ्या गप्पा गोष्टींमधून आपल्या समोर एक संकल्पना साकार व्हायला लागते योगाची. योग म्हणजे नेमकं काय, पुष्कळ पैलूंची चर्चा आहे पुस्तकामध्ये, पण महत्त्वाचं मुलांच्या दृष्टीने आणि खरं म्हणजे आपल्याही दृष्टीने योग म्हणजे जोडणं, जो स्वतःसाठीच नाही तर समाजासाठी, देशासाठी आणि मग पूर्ण विश्वाच्या हितासाठी स्वतःला सतत कार्यरत ठेवतो, त्याच्याशी युज म्हणजे जोडून घेतो स्वतःला, तो खरा योगी असतो. आणि हाच योग आपल्याला साधायचा आहे. मग तो वेगवेगळ्या पातळ्यांवरती कसा साधता येईल याचं अतिशय अर्थपूर्ण असं गप्पा गोष्टींच्या माध्यमातून विश्लेषण आपल्याला इथे वाचायला मिळतं. जाता जाता महत्वाचं, आजकाल आपण सतत लहानांपासून मोठ्यांपर्यंत डिप्रेशन किंवा स्ट्रेस हे शब्द ऐकत असतो. यापासून कोणाचीच सुटका नाहीये. अगदी आपल्याला हसायला येतं पण लहान मुलांना सुद्धा स्ट्रेस असू शकतो की. मग नेमकं याचा सामना कसा करायचा, योगाच्या साहाय्याने याचा सामना कसा करायचा, याच्यावरती एक सोल्युशन दिलंय. याच्यावरती मात करण्यासाठी कोणतं सूत्र सांगितलंय, योगानेच सांगितलंय भारतीय योगशास्त्रांनी, मनाचा आराम.
कारण का तर ह्या सगळ्या गोष्टी, स्ट्रेस असो, डिप्रेशन असो, या सगळ्या जन्म मनातूनच घेतात, मनालाच त्या घेरून टाकतात. मग त्यासाठीच्या रिलेव्हंट थिअरीज जी प्रमेय आहेत ती खूप छान समजावून सांगितलेत. आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. मुलांनाच नाही तर आपल्याला सुद्धा आयुष्यामध्ये दिशा दिग्दर्शन याच्यामुळे नक्की होईल असं मला वाटतं. त्यात काही पायऱ्या दिल्यात आपल्याला फॉलो करण्यासाठी या दादानी. आपण सुद्धा त्या पाळायला काही हरकत नाही. त्यासाठी आपण थोड्या वेळासाठी स्वतःला लहान समजायला सुद्धा काहीच हरकत नाही, नाही का? या वर्षीच्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या म्हणजे एकवीस जूनच्या योगावरती हे Yog Kulam पुस्तक हे प्रकाशित करण्यात आलं. हे पुस्तक आपल्याला उपलब्ध कुठे होऊ शकेल? अर्थात विवेकानंद केंद्राचं प्रकाशन असल्यामुळे त्यांच्यामार्फत तर पुस्तक मागवता येईलच, आणि आणखी अवांतर माहिती त्या संबंधीची आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, जिज्ञासूंनी अवश्य त्याचा लाभ घ्यावा. योग हा चित्तवृत्तीर निरोधः, आपण शॉर्ट्समध्ये बघितल्याप्रमाणे समत्वमिति योग हा उच्यते, योग हा कर्मसु कौशलम, अशी सगळी सूत्र आपणही ऐकली असतील कदाचित, पण नुसता आध्यात्मिक अर्थाने नाही तर व्यावहारिक अर्थाने सुद्धा आपल्या जीवनामध्ये त्याचा उपयोग कसा करायचा आणि योग कसा साधायचा याबद्दल आपल्याला इथे मार्गदर्शन केलेलं आहे.
तेव्हा योग
योग ही एक साधना आहे, ती वैयक्तिक नाही तर संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी केलेली साधना आहे. हा संदेश देणारं आणि ते वेगवेगळ्या उदाहरणातून पटवून देणारं हे पुस्तक आपण जरूर वाचा. आपल्या स्वतःच्या विकासाबरोबरच आपल्याला राष्ट्राचा विकास साधणारे योगी निर्माण करायचे असं सूत्र हे पुस्तक आपल्याला देतं. हा योग आपल्याला कितपत आवडला आणि या योगकुलामध्ये सामील व्हायला आपल्याला आवडेल का, हे आपण अभिप्रायामधून आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.